रामकृष्ण. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्रीकनाथ. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. आपल्याला विदित आहे, सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जीवाला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक साधकाला, प्रत्येक नरदेहाला आलेल्याला प्रत्येकाला माहिती आहे हे वारीचे दिवस आहेत. आणि या वारीच्या दिवसामध्ये वारीचा महिमा, पंढरीचा महिमा गाण्याची पद्धत आपल्याकडे आहे. नवे नवे तो दंडकच आहे. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या पालखीचं काल देहूवरून प्रस्थान झालं. आज माऊली ज्ञानोबारायांच्या पालखीचं आळंदीवरून प्रस्थान होणार. काल पैठणवरून प्रतिष्ठान नगरी पैठणवरून श्री शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या पालखीचंही प्रस्थान झालं. पालखी सोहळ्यामध्ये तीन या प्रमुख पालख्या यांचं प्रस्थान झालेलं आहे. या अगोदर आदिशक्ती मुक्ताबाईंच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथांच्या पालखीचं प्रस्थान झालं. आमच्या विदर्भ पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री शेगाववरून, श्री क्षेत्र शेगाववरून संत गजानन महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं. अनेक पालख्यांचं अनेक संतांच्या क्षेत्रामधून प्रस्थान पंढरीच्या दिशेनं निघालं. आता हे सोबत निघालेले वारी आणि वारकरी यांचा थोडक्यात आपण विचार आजच्या या भागामध्ये करू. खरं म्हणजे मी जसं मागे बोललो होतो, पंढरीचे दिवस आहे, पंढरीच्या वारीचे दिवस आहे आणि मग वारीच्या बाबतीतच बोलल्या गेलं पाहिजे असं आमच्या संत महात्म्यांनी, मोठमोठ्या महात्म्यांनी, साधू संतांनी सांगितलं आहे. म्हणून इथून पुढचं आषाढी एकादशीपर्यंतचं चिंतन आपलं किंवा गुरुपौर्णिमेपर्यंतचं चिंतन पंढरीच्या अनुषंगानं आपण करूयात. आज वारी विशेष भाग 1 मध्ये आपणा सर्वांना त्या ठिकाणी सर्वांसमोर वारी विशेष भागमध्ये येताना सर्वप्रथम तर पंढरीला जाणाऱ्या, सर्व पंढरीला जाणाऱ्या पंढरीच्या वारकऱ्याच्या चरणी आपण नतमस्तक होऊया. म्हणूनच पहिलेच चरण आपल्याला सांगितलं, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. वारी आणि वारकरी याचा विषय जर आपण घेतला, वारी म्हणजे काय आणि वारकरी म्हणजे काय आणि ही वारी केव्हापासून सुरू झाली, कोणी केली, कोणी याची सुरुवात केली, या सर्वांचा विषय आणि या विषयाच्या अनुषंगाने चिंतन करताना आपल्या लक्षात येईल महाराज, ही वारी आता आपण ऐकतोय ना, 340वा सोहळा, जगद्गुरु तुकोबारायांचा 340वा सोहळा, माऊली ज्ञानोबारायांचा काहीतरी 210 वगैरे काय असेल तो सोहळा. ही जी वर्ष आहे म्हणजे तेव्हापासूनच वारी सुरू झाली असं समजायचं कारण नाही महाराज. ही वारी त्या अगोदर ही कित्येक हजार वर्षापूर्वी ही वारी सुरू झाली.
माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मला निवृत्तीनाथाने वारी सांगितली, वारी करायला शिकवली. श्री गुरु निवृत्ती राय मार्ग दाविला नीट, नाही का? हा जो मार्ग आहे पंढरीचा आम्हाला आमच्या सद्गुरूंनी सांगितलं, निवृत्तीरायांनी सांगितलं. हो, कशाला विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेने म्हणजे माऊली ज्ञानोबारायांच्या आई वडिलांनी सुद्धा वारी केली. तुकोबारायांचा जर इतिहास बघितला तर तुकोबारायांचे महाराज आपल्याला माहिती आहे, सातवे पूर्वज कोण? विश्वंभर बुवा. त्या विश्वंभर बुवाच्या घराण्यात कशी वारी होती, तुकोबाराच्या घराण्यात कशी वारी होती महाराज? विश्वंभर बुवापासून वारी चालत आली, त्या अगोदरही असणार. म्हणून ही वारीची परंपरा पुरातन परंपरा आहे. या वारीच्या परंपरेला नंतरचं रूप मोठं आता आलं असेल, 340 वर्षापूर्वी आलं असेल किंवा अलीकडे आलं असेल, पण वारी मात्र पुरातन आहे. वारीचा विचार जर आपण केला तर वारी पुरातन आहे. नित्य, नैमित्तिक, आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी. मुळात जर बघितलं तर चार वाऱ्या आपण बघितलेल्या आहेत. चैत्री वारी, माघी वारी, कार्तिकी वारी आणि आषाढी वारी. काही नित्य वारकरी आहेत महाराज, काही एकादशीला प्रत्येक महिना वारकरी आहेत. शुद्ध एकादशीला पंढरीला राहतात आणि वद्य एकादशीला आळंदीला येतात. काही चैत्राची वारी करतात, काही माघ महिन्यात वारी करतात, काही कार्तिकीला वारी करतात आणि सर्वात मोठी वारी ही आषाढी एकादशीची वारी. आपण आरतीमध्ये म्हणतो ना, आषाढी कार्तिकी भक्तजन येती. आषाढी कार्तिकीला पंढरपुरामध्ये या भक्तांचा, वैष्णवांचा, वारकऱ्यांचा मेळावा जमतो. म्हणजे दोन वाऱ्या या सर्वात मोठ्या आणि यात्रा भरती अशा या वाऱ्या आहेत. का हो? वारी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पंढरपूरची वारीच काय ते, का इतरत्र वाऱ्या नाहीत का? असेल ना, इतरही वाऱ्या असतील. आमचे नाथ महाराजांचा अभंग आहे बघा, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. इतर देवदेवतांच्या वाऱ्या असू शकतात, पण तो वारी शब्द उच्चारला की महाराष्ट्रातल्या घराघरात, महाराष्ट्रातल्या मनामनात एकच वारी दिसते, ती पंढरीची वारी. कारण या महाराष्ट्रातल्या जनतेला एका धाग्यात बांधून ठेवणारा एकात्मता, अखंडता, जात पाताच्या पलीकडे जाऊन 18 पगड जातीला एकत्र आणून खऱ्या अर्थानं परमार्थाची वाट दावणारा जर पंथ आणि संप्रदाय असेल तर तो वारकरी संप्रदाय. म्हणून सर्वांना माहिती आहे, वारी म्हटलं की वारी पंढरीची.
बघा, माऊली ज्ञानोबारायांनी ह्या वारीला जास्त जवळ केलं असावं. माऊलींनी आषाढी कार्तिकीमध्ये पंढरपूरच्या वाळवंटामध्ये माऊलींच्या काळामध्ये महाराज आपल्याला माहिती आहे, बरेचदा आपण विषय घेतला असेल, गोरोबा काका आहेत, चोखोबा काका आहेत, नामदेव महाराज आहे, जनाबाई आहे. इथे जातीपातीचे सर्व बंधन झुगारून नराथवा नारी हो का दुराचारी, जनाबाई सारख्या महिला असलेल्या, दाशी असलेल्या नामदेवराय शिंपी आहेत, चोखोबाराय महार आहेत. पूर्वाश्रमी महाराज आपल्याला माहिती आहे कथा, आता मी जास्त सांगणार नाही, पण असं सर्व 18 पगड जातीतले सर्व संत संप्रदाय, सर्व संतांना एकत्रित करून त्या ठिकाणी पंढरीच्या वाळवंटामध्ये विठुनामाचा गजर करत एक भक्ती मार्गाला सर्व सोपं मार्ग दाखवण्याचं काम आपल्या संत मंडळींनी केलं. ते वारकरी आहेत आणि ती वारी आहे. का हो, वारी म्हणजे नेमकं आहे तरी काय? वारी म्हणजे येरझार, आपल्या उपास्य दैवतापर्यंत, आपल्या उपास्य देवतेपर्यंत चालत जाणं आणि तिथून वापस येणे याला वारी म्हणतात. दरवर्षी किंवा ठरलेल्या तिथीला तिथे जावं, दर्शन घ्यावं आणि वापस यावं, येरझार करावी म्हणजे वारी. का हो नुसतं येरझार करावी म्हणजे काय, पायी चालत जावं आणि चालत यावं असं आहे का? काय शर्यत आहे का धावण्याची? काय एसटीने जावं वापस यावं, विमानाने जावं वापस यावं म्हणजे वारी झाली का? नाही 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 नाही. वारीचा एवढा सोपा आणि सरळ अर्थ समजण्याचं कारण नाही महाराज. आहे तो अर्थ मी पुढच्या चिंतनामध्ये आपल्याला सांगत, पण तो आज मात्र मला एवढंच सांगायचं आहे, ही वारी जी आहे महाराज आणि आज सोबत जाणारे वारकरी आहे यांना सामान्य समजण्याचं कारण नाही. त्याचं कारण असं आहे, आपण अनेकदा टीका करतो, जेवणासाठी लोक जातात, खाण्यासाठी मिळतं, पंक्ता मिळतात चांगल्या, जेवण मिळते चांगलं, खायला मिळते, ते वारकरी नसतात. जे दिंडीमध्ये चालतात आणि अखंड प्रभूच्या नामाचा जय जयकार करतात, अखंड विठ्ठल नामाचा गजर करतात, अखंड ज्ञानोबा माऊलीच्या नामाचा गजर करतात, काकडा भजन कीर्तन हरिपाठ प्रवचन हे जे सर्व ज्या दिंडीमध्ये चालते त्या दिंडीमध्ये चालणारा तो वारकरी आहे. मग आपण नाही तर आपण म्हणतो बघा, रस्त्याने खात चालला, बिस्किटचे पुडे टाक दे खिच्यात, केळं दिले टाकू दे खिच्यात, पाण्याची बॉटल दिली टाकू दे खिच्यात, बॅगेत बॅगाच्या बॅगा भरून लोक जातात पुण्यावरून सासवडपर्यंत आणि वापस येतात महाराज. आपल्याला माहिती आहे, जाऊ दे, आपला तो विषय नाही आहे. ठीक आहे, माऊलींच्या समागम येतात ना असं समजायचं, त्यांचंही पुण्य उदयाला आलं. पण खरे वारकरी जर कोण असतील तर माऊली ज्ञानोबारायांच्या अभंगाचा आधार घेऊन जर सांगायचं झालं तर माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, काया वाचा म्हणे मी सर्वस्वे उदार, काया वाचा मने सर्व स्वयं उदार, बाप रखमादेवर विठ्ठलाचा वारी कर, बाप रखमादेवर विठ्ठलाचा वारी कर, बाप रखमादेवर विठ्ठलाचा वारी कर. विठ्ठलाचा वारी कर म्हणजे वारी, जो विठ्ठलाची वारी करतो तो वारी कर म्हणजे तो वारकरी. आणि कशी करतो? काया वाचा मने, काया म्हणजे शरीराने, म्हणजे आपण चालत जातो, पायाने चालत जातो, हाताने भजन करतो, मुखाने नाम घेतो, याला म्हणायचं काया वाचा म्हणजे मुखाने नाम घेणं, नाही का? विठ्ठल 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 किंवा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी किंवा ज्ञानोबा माऊली तुकाराम गजर करत जाणं, भगवंताचं नामस्मरण घेऊन सर्वस्व त्याला देणं. काया वाचा म्हणे सर्व उदार, बाप रखमारी विठ्ठलाचा वारी कर. याला वारी कर म्हणजे वारकरी म्हणतात. जो नियमानं पंढरपूरला जातो आणि भगवंताचं दर्शन घेतो आणि वापस येतो, चुकू देत नाही हा नियम. तुकोबाराय म्हणतात ना, आमचा हा नियम चुकू देऊ नको. वारी चुकू दे हरी, वारी चुकू दे हरी, वारी चुकू दे हरी, पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी, वारी चुकून दे हरी, वारी चुकून दे हरी, वारी चुकून दे हरी. काही झालं तरी आमची वारी चुकू नये असा ज्यांच्या मनाचा निश्चय ते वारकरी महाराज. आपल्याला माहित आहे फडकरी परंपरेचे दिंडीमध्ये हे बघा, अनेक साधक अनेक विठ्ठल भक्त पंढरपूरला समूहानं जातात आणि त्या समूहाला दिंडी असं म्हणतात. आणि हा समूह म्हणजे नुसतं चालत जातो असं नाही महाराज, तो भजन करत जात असतो. लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष, टाळ मृदुंग विना याचा गजर करत भक्तिनाम भगवंताच्या नामाचा संतांच्या नामाचा गजर करत जो समूह चालतो त्याला दिंडी म्हणतात. आणि अशा अनेक दिंड्या पालखीसोबत चालतात, त्याला पालखी सोहळा म्हणतात. मग पालखी कोणाची निघते का? एखादा श्रीमंत आहे म्हणून त्याची पालखी निघते का? अब्जोपती आहे म्हणून काळा पालखी असं नसते महाराज. पालखी सोहळा त्यांचा होतो ज्यांनी आम्हाला सन्मार्गाला लावलं, परमार्थ मार्गाची ओळख करून दिली, कसं जगावं हे शिकवलं, कसं संस्कार ज्यांनी आम्हाला शिकवलं, कसं जगावं आणि कसं मरावं ज्यांनी शिकवलं ते संत आहेत. आणि म्हणून चालत जावं म्हणजे एकट्यानं चालत जाऊन वारी होत नसते. वारी करण्यासाठी संतांच्या सोबत चालावं लागतं. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, नाही का? या पंथानं, या वाटेनं जावं. जी वाट आम्हाला संत महात्म्यांनी सांगितली त्यांच्यासोबत जावं. माऊलींच्या सोबत काय एवढे लोक जातात? कारण प्रत्यक्ष माऊली त्यांच्यासोबत चालते. आणि तुकोबारायांच्या सोबत लोक चालतात कारण तुकोबाराया प्रत्यक्ष त्यात असतात. म्हणून संतांच्या संगतीमध्ये गेलं पाहिजे आणि संतांच्या संगतीमध्ये संतांच्याच नामाचा उद्घोष करत आणि भगवंताच्या नामाचा उद्घोष करत गेलं म्हणजे वारी घडते. एरवी वारी घडत नसते. वारी समागम तर बरेच लोक चालतात, फुगेवालेही जातात, टिक्केवाले जातात, खाऊवाले जातात, खेळणे विकणारे जातात. मग सर्वांची वारी असते का? नाही हो. म्हणून वारीचा एवढ्या संकुचित विचार नाही. वारी म्हणजे व्यापकत्वानं तुमच्या आमच्यामध्ये सर्वांमध्ये माऊलीचं दर्शन होते, त्याला वारी म्हणतात. सर्वाभूती परमात्मा भाव हा जो सिद्धांत आहे ना महाराज, तो या वारीत कुठेतरी दिसला पाहिजे आणि तो दिसत असतो. एरवी मला सांगा, 70 वर्षाचा म्हाताराही त्या ठिकाणी 17 वर्षाच्या मुलाच्या पाया पडतो आणि 17 वर्षाचा मुलगा 70 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या पाया पडतो. तिथे त्याची जात विचारत नाही, त्याची जात विचारत नाही, त्याचा अधिकार विचारत नाही, त्याचा रंग नाही, रूप नाही, काही विचारत नाही, त्याचे कपडे बघत नाही, एकमेकाच्या पाया पडतो. त्याचं कारणच ते आहे, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जड एकमेका. म्हणून अशा प्रकारे प्रत्येकाच्या ठिकाणी माझी माऊली आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी माझा भगवंत आहे. ही भावना निर्माण होण्यासाठी महाराज आयुष्याच्या आयुष्य, अहो कित्येक जन्म घ्यावे लागेल पण हे कळणार नाही. हे माझ्या वारीनं कळते. मी जसं म्हणून गेलो, वारी आम्हाला जगावं कसं शिकवते, वारी आम्हाला संयम शिकवते, वारी आम्हाला आचार शिकवते, वारी आम्हाला विचार शिकवते, वारी शिस्त शिकवते, वारी नम्रता शिकवते, सर्व शिकवते. एकदा जाऊन तर बघा ना वारीत. बघा, संत माऊली ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या, शांतिब्रह्म नाथ महाराजांच्या वारीमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये एकदा जा, पण नुसतं चालत जाऊ नका, एखाद्या चांगल्या दिंडीमध्ये जा. तिथे आपल्याला कळेल की या वारीचं महत्त्व काय आहे. आमच्या महत् भाग्याने, पूर्वजांच्या कृपेने आम्हाला त्या ठिकाणी पायी वारी करण्याचा योग आला. आमचं मूळ गाव अमरावती आणि आमच्या अमरावतीवरून शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीसोबत आमच्या अमरावतीवरून वैकुंठवासी संपत बाबा सोनार खेडकर यांची दिंडी रथामागे 3 नंबरची दिंडी चालते. त्या दिंडीमध्ये दोनदा मला जाण्याचा भगवत कृपेने योग आला. तुम्हाला सांगू, अमरावतीपासून पैठणपर्यंत 20 दिवस आणि पैठणपासून पंढरपूरपर्यंत 20 दिवस असा 40 दिवसाचा प्रवास. आणि तो खडतर प्रवास तुम्हाला सांगतो. आता थोडे प्रवास सोपे झाले, आता वाहनं आहेत, रस्ते झाले.
20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी चिखल, माती, दगड, धोंडे यातून चालत जावं, आपलं ओझं आपण घ्यावं, मिळेल तिथे बसावं, मिळेल तिथे झोपावं, शाळा आहे, झोपडी आहे, खोपडी आहे, मिळेल ते खावं, अशा प्रकारच्या वाऱ्या लोकांनी केल्या. त्यानंतर आमचे वैकुंठवासी हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराज शेळके यांनी सुद्धा ती वारी चालवली. आज त्यांचे सुपुत्र भानुदास महाराज विरशीकर वारी चालवतात. मी का सांगतो आहे, वारीमध्ये शिस्त कळते, वारीमध्ये संयम येतो, वारीमध्ये नम्रता येते, वारीमध्ये एक दुसऱ्याला समजून घेता येते. आणि म्हणून हे जर सर्व शिकायचं असेल तर एकदा तरी महाराज वारी केली पाहिजे. तुकोबाराय तर म्हणतात, तुम्हाला सुख पाहिजे ना, मग पंढरपूरला जा गड्या हो. एकदा जा पंढरपूरला, मग एकदा गेले ना की पुन्हा पुन्हा जा. सुखा लागे करीशी तळमळ, नामदेवराय म्हणतात, सुखा लागे करीशी तळमळ, तर तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी. मला सुख पाहिजे ना, हे बघा, देव पाहिजे की नाही पाहिजे ते सोडून द्या. <laughs> तुम्ही म्हणाल आम्ही देवच मानत नाही, ठीक आहे, जाऊ द्या. संत असं म्हणत नाही तुम्हाला देव पाहिजे देव घ्या म्हणून, ठीक आहे, नाही पाहिजे ना देव, सोडून द्या विषय. तुम्ही म्हणता ना देव नाही, सोडा विषय. सुख पाहिजे का? हो, मग सुख कोणाला नको? प्रत्येकाला सुख पाहिजे. तर मग सुखा लागे करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. एकदा पंढरपूरला जावंच लागेल. आणि मग एकदा पंढरपूरला गेला की मग तू अवघाचे सुखरूप होसी. आणि मग कारण सुखरूप का होते? कारण तिथे सुखरूप परमात्मा आहे. त्याचं दर्शन झालं की आपल्या जन्माचं सार्थक होते. मला तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. अशा या वारीचं महत्व आहे. म्हणून जे वारकरी आज पालख्यांसोबत दिंडी समागमे जातात ना, त्या वारकऱ्यांची आपल्याला सेवा घडली पाहिजे. त्या वारकऱ्यांच्या चरणी आपण नतमस्तक झालंच पाहिजे, कारण ते अधिकारी आहे. महाराज तुकोबाराय तर म्हणतात, जे पंढरपूरला पायी जातात ना, त्यांचा अधिकार किती मोठा आहे. अहो, ते मोक्षाचे अधिकारी आहे. पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, मोक्षाचे अधिकारी हे वारकरी असतात. म्हणून अशा वारकऱ्यांच्या प्रती नितांत आपला भाव ठेवून भगवत चरणी भगवंताचे भक्त असलेले, भगवंताचे दास असलेले, भगवंताच्या ठिकाणी पूर्णपणे आपली ज्यांनी जसं मी सांगितलं, काया वाचा म्हणे सर्वस्व उदार, त्यांचा विषय फक्त नारायण झालेला आहे. म्हणजे फक्त आणि फक्त भगवंताच्या त्या ठिकाणी नामस्मरणासाठी कुठलाही विचार न करता, पाणी पाऊस ऊन वारा खाणं पिणं काय त्याचा कुठलाही विचार न करता आहे त्या परिस्थितीमध्ये पंढरीनाथाला भेटण्यासाठी जी लोक जातात, जो साधक वर्ग जातो तो वारकरी आहे. आणि खरं सांगू, नाथ महाराज सुद्धा म्हणतात तो, पण वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, धन्य धन्य जन्म त्याचा, धन्य धन्य जन्म त्याचा, धन्य धन्य जन्म त्याचा, धन्य धन्य जन्म त्याचा. जो वारकरी पंढरपूरला जातो, जो पंढरपूरला जातो असा जो वारकरी आहे त्याचा जन्म धन्य आहे महाराज, धन्य आहे. आणि म्हणून अशी प्रत्येकाला या वारकऱ्याची सेवा घडावी, जीवनात एकदा तरी पंढरपूरची वारी घडावी. यासाठी वारीच्या महिमा अनेक अभंगामधून पंढरीचा महिमा संत महात्म्यांनी आपल्याला सांगितला. माऊली ज्ञानोबारायासारखे संत सुद्धा आपल्याला जाई ना गे माई तया पंढरपूर, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ना हो, जाई न गे माई तया पंढरपुरा, भेटेन मायरा पुनिया. आणि मग सर्वजण जर, सर्व संत जर पंढरपूरला जावं असं आपल्याला सांगतात, असा उपदेश करतात, त्या अर्थी पंढरीच्या वारीचे एक आगळं वेगळं महत्त्व आहे हे आपल्याला त्या ठिकाणी मानावंच लागेल. अहो आता मानावं लागेल म्हणजे काय, जाऊन बघितल्याशिवाय कळणार कसं ना. एकदा पंढरपूरला जावं. पंढरपूरसारखं तीर्थ नाही, पंढरपूरसारखं क्षेत्र नाही, पंढरपूरसारखं महाराज भक्त नाही, पंढरपूरसारखं नामचिंतन जगाच्या पाठीवर कुठं नाही. तुकोबाराय एका अभंगामध्ये सांगतात, ऐसे हरिदास ऐसा प्रेमरस ऐसा नाम घोष सांगा कोठे सांगा कोठे. मी आता पंढरीचं वर्णन करताना या सर्व गोष्टी पुढच्या चिंतनामध्ये सांगणार आहे. आजचा माझ्या चिंतनाचा हेतू फक्त एवढाच आहे की आज प्रमुख संतांच्या सर्व पालख्या काल आणि आज निघतायत, निघाल्या आहेत. आता 2 दिवसांनी सासवडून आपल्या सोपान काकाची ही पालखी निघेल. आषाढी एकादशीपर्यंत या सर्व पालखी दशमीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे. हा सुगीचा काळ आहे महाराज. भक्ती प्रेमानं ओथंबून निघालेल्या वारकऱ्यांच्या भजनाने, भजनामध्ये तल्लीन झालेल्यांनी आणि तुमच्या आमच्या तुम्ही आम्ही आपण सर्वांनी त्यांच्या दर्शनाचा योग घेण्याचा हा काळ आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या आध्यात्मिक महाराष्ट्राच्या आध्यात्मिक लोकदैवताचं म्हणजे विठोबाचं, कुलदैवताचं, तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात ते आमुचे कुलदैवत. पण अहो, महाराष्ट्राचा विठोबा आहे ना, हा प्रत्येकाचं लोकदैवत आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि या लोकदैवताच्या भजनाच्या आनंदानं महाराष्ट्रात दुमदुमून निघतो आहे. तो हा काळ आहे, हा वारीचा काळ आहे. आणि या काळामध्ये वारकरी आपल्या इष्टदेवताला, उपास्य देवताला भेटायला निघाले, संत महात्म्यांचा घोष करत निघाले. अहो, आमची उपासना पद्धतच ती आहे ना. महाराज म्हणतात ना, हेची माझी उपासना लागो संतांच्या चरणा, हेची माझी उपासना. आमची उपासना दुसरी नाहीच, आमची एक आणि एकच उपासना आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचं नामस्मरण, विठ्ठल विठ्ठल हे नामस्मरण. आणि संतांनी सांगितलं त्या मार्गाने जाणं. आणि संतांनी आम्हाला सोपा आणि सुलभ मार्ग सांगितला, तो कोणता? तुका म्हणे सोपी केली पायवाट, तुका म्हणे सोपी केली पायवाट. आणि मग अशी सोपी पायवाट केली, या सोपा मार्ग सोडून आम्ही कशाला दुसऱ्या मार्गाने जायचं, कठीण मार्गाने जायचं हो? आम्हाला सुलभ मार्ग संतांनी दिला, सोपा मार्ग दिला, शॉर्टकट दिला ना. मग शॉर्टकट सोडून आम्ही कशाला दुसऱ्या मार्गाने जायचं? आम्हाला तुकोबाराय म्हणतात ना, अहो हे शॉर्टकट आहे, पंढरीच्या वारीचा शॉर्टकट आहे, चला बरं चला बरं. मग तुकोबारायांनी असं म्हटलं नाही तुम्ही जा म्हणून. तुकोबाराय म्हणतात चला माझ्यासोबत चला, स्वल्प वाटे चला जाऊ, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदी, स्वल्प वाटे चला जाऊ. अशा प्रकारच्या नीट जो मार्ग आहे महाराज, तुका म्हणे सोपी केली पायवाट, मी सांगून गेलो. असे नीट जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण जर गेलं, येण्याची पंथे चालो जाता नपटे गुंता कोठे काही, अशा प्रकारचा संत महात्म्यांनी आपल्याला सोपा मार्ग दाखवला, पंढरीचा मार्ग दाखवला, विठ्ठल भक्तीचा मार्ग दाखवला, वारकरी पंथ दाखवला, हा वैष्णव पंथ दाखवला. या संतांच्या वचनावर विश्वास ठेवून आपण भगवंताचं भजन करूया, निघालेल्या वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊया. आज मी जास्त बोलणार नाही, तसं मी अगोदरच सांगितलं, वारी विशेष भागमध्ये वारी आणि वारकरीबद्दल थोडी माहिती आपल्याला द्यावी म्हणून थोडक्यात आजचं चिंतन आपण संपवणार आहोत. आपण पुढच्या भागापासून पुन्हा भेटूया, पण आता आपला विषय राहणार आहे फक्त पंढरी महिमा, वारी, वारकरी, पंढरी, आणि या दृष्टीनं आपण पुढचं चिंतन करणार आहोत. माऊली ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, कुठल्याही एखाद्या संतांचा अभंग घेऊन आपण त्या अभंगावरती चिंतन करूया पुढचे काही भाग. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.
माऊली <clears throat> ज्ञानोबाराय, तुकोबाराय, एकनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई हे सर्व संत महात्मे पंढरपूरच्या वारीमध्ये रममाण झालेले आहेत. तुम्हा आम्हाला सर्वांना मार्ग दाखवत घेऊन चाललेले आहे. आपणही पंढरीला जाणार आहोत. <clears throat> आपणही पंढरीला जाणार आहोत आणि पंढरीचं चिंतन सुद्धा आपल्या या चॅनलवरून करणार आहोत. सर्वांना विनंती आहे, आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा, इतरांनाही करायला सांगा आणि इथून अगोदर झालेली आपली चिंतनं आणि पुढे होणारी चिंतनं नक्की बघा. एकदा संतांचं भजन करू. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. हा एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.